नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आता तुम्हाला फ्रीमध्ये मोबाईल मिळणे चालू झाले आहे. तर हे जे फ्रीमध्ये मोबाईल मिळत आहे फुकटमध्ये, तर हे तुम्हाला मिळतील की नाही, फॉर्म कुठे भरायचा, ठीक आहे, फॉर्म कुठे भरायचा आणि या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात की नाही, मोबाईल तुम्हाला फुकट मिळेल की नाही, फ्रीमध्ये मिळेल की नाही, तर हेच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. चला मंडळी, व्हिडिओ न लांबवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुमचे खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलवरती 600 फॅमिली मेंबर म्हणजे सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहे. तुमचे खूप खूप मनापासून आभार. असेच माझ्यावरती प्रेम राहू द्या, ठीक आहे. तर मंडळी, आपण व्हिडिओकडे वळूया. तर बघा मंडळी, मला सकाळपासून भरपूर महिलांचे, माझ्या माता भगिनींचे मला कॉल आले आहेत. कमसे कम 50च्या वरूनच झाले मला कॉलपासून मला कॉल आलेले आहेत, त्यांचे फोन आलेले आहेत की सर फ्रीमध्ये मोबाईल मिळणे चालू झाले आहे, तुम्ही व्हिडिओ नाही बनवला तुम्ही केव्हा बनवणार? बघा, मी व्हिडिओ बनवतो, पण त्याची सखोल माहिती म्हणजे त्याच्या अंदरपर्यंत माहिती घेऊन मी त्याच्याशिवाय हा व्हिडिओ मी बनवत नाही, मी कोणताच व्हिडिओ बनवत नाही जोपर्यंत मला खरी माहिती मिळत नाही की काय खरी माहिती आहे काय नाही, तोपर्यंत मी व्हिडिओ कधीच बनवत नाही. कारण आपल्या चॅनलवरती कधीच खोटी माहिती दिली नाही. तुम्ही चेक करू शकता, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघू शकता आपल्या चॅनलवरचे. आजपर्यंत लाडकी बहीण योजनेबद्दल, अन्नपूर्णा योजनेबद्दल कधीच खोटी माहिती मी आजपर्यंत आपल्या चॅनलवरती कधीच दिलेली नाही. म्हणून मला हा व्हिडिओ बनवायला वेळ झाला की फ्रीमध्ये मोबाईल मिळत आहे की नाही म्हणून, ठीक आहे. कारण त्याची मला संपूर्ण माहिती नव्हती. कारण भरपूर असे व्हिडिओ 2 दिवस झाले आता येत आहेत, सगळ्या चॅनलवाल्यांनी सगळे टाकले आहेत की आता तुम्हाला फ्रीमध्ये मोबाईल मिळणे चालू आहे, फॉर्म कुठे भरायचा, कसा भरायचा, ते सगळं सांगितलं आहे. पण ते खरं काय आहे आणि खोटं काय आहे, ठीक आहे, खरं किती आणि खोटं किती, तर हे माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. फॉर्म कुठे भरायचा, कसा भरायचा, तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात, तुम्हाला फ्रीमध्ये मोबाईल मिळेल की नाही, तर हेच आपण आता जाणून घेऊया, आपण समोर जाणून घेणार आहोत. जर मंडळी तुम्हाला जर माझी माहिती जर खोटी जर वाटली तर तुम्ही आत्ताच तुम्ही या व्हिडिओला सोडून जाऊ शकता, ठीक आहे. जर माझी माहिती जर तुम्हाला खरी वाटत असेल 1% पण, ठीक आहे, 1% तरी जर खरी वाटत असेल ना मंडळी, तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा, ठीक आहे, तर चला आपण जाणून घेऊया तुम्हाला फॉर्म कुठे भरावा लागेल, कसा भरावा लागेल, तुम्हाला मिळणार की नाही, तर आपण आज जाणून घेऊया. तर मंडळी बघा, हे 100% खरे आहे की मोबाईल फ्रीमध्ये मिळणे चालू आहे महिलांना. जे लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहेत, ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत, त्यांना आता मोबाईल फ्रीमध्ये मिळणे चालू आहे. पण कोणाला मिळणे चालू आहे हे आपल्याला जाणून घेण्याची फार गरज आहे. तुम्हाला मिळेल की नाही, ठीक आहे, तुम्हाला मिळेल की नाही मी ते समोर सांगणारच आहे. फॉर्म कुठे भरायचा तो पण समोर मी सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा, व्हिडिओ लांब झाला तरी चालेल, स्किप न करता बघा. तर बघा, हे जे फ्रीमध्ये मोबाईल मिळणे चालू झाले ते कुठे मिळाले बघा, हे मिळाले आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, रत्नागिरी जिल्ह्यामधून या योजनेची सुरुवात झाली आहे. तिथले पालकमंत्री उदय सामंत यांनी या योजनेची घोषणा केली आहे. ठीक आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2000 पेक्षा अधिक महिलांना फ्रीमध्ये मोबाईल मिळाला आहे. 2000 पेक्षा अधिक महिलांना म्हणजे 2400 महिलांना फ्रीमध्ये मोबाईल मिळाला आहे. तर मंडळी, ही योजना रत्नागिरी जिल्ह्यापुरतीच आहे की आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात आहे? तर बघा, ही जी योजना आहे आपल्या 34 जिल्हे, ठीक आहे, 34 जिल्हे आणि 351 तालुक्यामध्ये ही योजना राबवली जाणार आहे. बघा, लक्षात घ्या मंडळी, आपल्या महाराष्ट्रामधून 34 जिल्हे आणि 351 तालुके, 34 जिल्ह्यामध्ये आणि 351 तालुक्यामध्ये ही योजना राबवली जाणार आहे. ठीक आहे, ते तुम्हाला कसे कळेल, तुम्हाला ही योजना कुणासाठी आहे, ठीक आहे, कुणासाठी आहे, तुमच्यासाठी आहे की नाही, तर हे आपण आता जाणून घेऊ. बघा, ही योजना फक्त फक्त आणि फक्त बचत गट, ठीक आहे, लक्षात घ्या मंडळी, बचत गटवाल्यांसाठी आहे ही योजना, फक्त बचत गटवाल्यांसाठी आहे. ठीक आहे, तुम्ही जर बचत गटामध्ये मोडत असाल, ठीक आहे, तुम्ही जर बचत गटामध्ये मोडत असाल तर तुम्हाला पण फ्रीमध्ये मोबाईल मिळू शकतो. तर फॉर्म कुठे भरायचा बघा मंडळी, लक्षात घ्या, फॉर्म कुठे भरायचा मी समोर सांगतो, फॉर्म कुठे भरायचा, कसा भरायचा. ठीक आहे, तुम्हाला आता समजलं असेल तुम्हाला मोबाईल मिळेल की नाही, की ही मोबाईल कोणासाठी आहे, ही योजना कोणासाठी आहे, हे तुम्हाला आता समजलं आहे. ही फक्त बचत गटवाल्यांसाठी आहे ही योजना. ठीक आहे, तर बघा, तुम्हाला सर्वात आधी या योजनेचं नाव माहीत असायला हवं आहे. तर बघा मंडळी, मी सांगतो तुम्हाला या योजनेचं नाव काय आहे. तुम्ही साईडला, तुम्ही आता इमेज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, सर्वात आधी मी त्या योजनेचं नाव सांगतो. त्या योजनेचं नाव आहे umed, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान या योजनेचं नाव आहे. तुम्ही साईडला जे इमेज आहे ते तुम्ही बघू शकता, ही आहे ती योजना. ठीक आहे, या योजनेमध्ये सर्व महिला पात्र राहणार नाहीत.
ठीक आहे, कोण पात्र राहणार कोण नाही. तर ही योजना फक्त बचत गटवाल्यांसाठीच आहे. उदाहरणार्थ त्यांचं लघु उद्योगसाठी काम करावं लागते, धानाच्या व्यवसायासाठी हे बचत गट तयार केले जाते, त्यासाठी पण काम करावं लागते. तर ते झालं कसं, बचत गटवाल्याला मोबाईल असणे आवश्यक आहे. म्हणजे कसं, त्यांना आताच मी सांगितलं आहे लघु उद्योग, धानाचे व्यवसाय, ते त्यांना मोबाईलवरून त्यांना जे आहे ते काम करावं लागते. ठीक आहे, बचत गटवाल्यांना, म्हणून त्यांना हे जे मोबाईल आहे ते वितरित करण्यात येत आहे. तर बघा तुमच्या जिल्ह्यामध्ये केव्हा मिळतील, कारण याच्यामध्ये 34 जिल्हे आणि 351 तालुके आहेत. तर या 34 जिल्ह्यामध्ये आणि 351 तालुक्यामध्ये हे जे फ्रीमध्ये मोबाईल मिळणार आहे. तर बघा तुम्हाला कधी मिळतील, बघा तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत ते तुम्ही सर्वात आधी पहा. ठीक आहे, जसे माझ्या जिल्ह्याचे, माझा चंद्रपूर जिल्हा आहे, तर माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री विजयभाऊ वडेट्टीवार आहेत. तर ते जेव्हा घोषणा करतील की आता तुम्हाला आपल्याला मोबाईल जे बचत गटवाल्यांसाठी मोबाईल आता वाटप चालू होणार आहे. ठीक आहे, तुम्हाला कशा प्रकारे पण माहीत पडेल, पण ग्रामपंचायतद्वारे माहीत पडेल, कोणत्याही आधारे माहीत पडेल, पण तुम्हाला तुमच्या कानावरती ही गोष्ट नक्की येईल तुमच्या जिल्ह्यामध्ये जेव्हा ही योजना राबवली जाणार तेव्हा. कारण 34 जिल्हे आणि 351 तालुके या गावामध्ये ही योजना राबवली जात आहे. ठीक आहे, आता रत्नागिरीपासून चालू झाली आहे. ठीक आहे, पालकमंत्री उदय सामंत यांनी या योजनेची घोषणा केली आहे, तुम्हाला ते आधीच सांगितलं आहे. ठीक आहे, तर बघा सगळ्याच महिलांना हा मोबाईल फ्रीमध्ये मिळणार नाही. मोबाईल म्हणजे मिळणारच नाही, जे बचत गटमध्ये आहेत त्यांनाच मोबाईल. म्हणजे झालं कसं, बचत गटवाल्यांना ते जे कामं करावं लागते ते मोबाईलमधून करावं लागते. ठीक आहे, तर ते कसं झालं, ते घरच्याचा मोबाईल घेऊन किंवा त्याच्या मुलाचा मोबाईल घेऊन त्या मुलाच्या मोबाईलवरती काम करतो. तर हे जे काम आहे ते सरकारच्या लक्षात आलं, त्याच्यामुळे तर त्यांना हे मोबाईल फ्रीमध्ये गिफ्ट मिळत आहे. ठीक आहे, जे बचत गटामध्ये आहेत त्यांनाच फक्त. तर बघा मंडळी, या योजनेसाठी आपल्याला फॉर्म कुठे भरावा लागणार आहे. तर बघा आपल्याला जो या योजनेसाठी जो फॉर्म आहे, फ्रीमध्ये मोबाईल जो मिळणार आहे त्याच्यासाठी फॉर्म आहे तो आपल्याला कुठेच भरावा लागणार नाही. ठीक आहे, कुठेच आपल्याला ऑनलाईन किंवा ऑफलाईन कुठेच फॉर्म भरावा लागणार नाही आहे. जे तुम्हाला तुमच्या जे पालकमंत्री आहेत तुमच्या जिल्ह्याचे ते जेव्हा घोषणा करतील आणि जे बचत गटा तुम्ही जे बचत गटामध्ये आहात, कारण हे जे बचत गटाचे कामकाज आहे ते डायरेक्ट शासकीय आहे, म्हणजे सरकारपर्यंत डायरेक्ट हे जातात. ठीक आहे, हे सरकारपर्यंत डायरेक्ट जातात, म्हणून तुम्हाला फॉर्म कुठेच भरावा लागणार नाही आहे. जे बचत गटामध्ये आहेत त्यांच्यासाठी फक्त फॉर्म तुम्हाला कुठेच भरावा लागणार नाही. तुम्हाला नाही ऑनलाईन भरावा लागणार आहे, नाही ऑफलाईन भरावा लागणार आहे. ठीक आहे, कुठेच फॉर्म भरायची गरज नाही. जेव्हा पालकमंत्र्याकडे ही लिस्ट जाईल, तुमच्या तालुक्यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये एवढे बचत गट आहेत, एवढे गट आहेत, ठीक आहे, तर त्यांना कॉल केले जाईल किंवा त्यांच्या ग्रामपंचायतीद्वारे म्हणा किंवा कशा नाही कशाद्वारे म्हणा त्यांना कळवण्यात येईल.
ठीक आहे, जेव्हा पालकमंत्री हे घोषणा करेल, तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री जेव्हा घोषणा करेल तर तेव्हा तुम्हाला आपोआपच माहीत पडेल जे बचत गटामध्ये आहेत त्यांना. ठीक आहे, हे बचत गट काही शासकीय आहेत. ठीक आहे, सरकारपर्यंत यांचा जे व्यवसाय आहे तो सरकारपर्यंत म्हणजे पोहोचत आहे, म्हणजे सरकारपर्यंत त्यांना कामं करावं लागतात. ठीक आहे, तर त्यांच्यासाठी ही योजना आहे. ह्या योजनेसाठी सगळ्याच महिला पात्र नाहीत, लक्षात घ्या मंडळी, सगळ्या महिला पात्र नाही. आता तुम्हाला विचारायचं असेल, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल मागचे, जेवढे पण लाडके बहिणीचे योजनेचे जे महिला ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले ते पात्र आहेत. नाही, तसं नाही. फक्त हे जे आहे, फक्त ही योजना जी आहे फक्त बचत गटवाल्यांसाठीच आहे, बाकी दुसऱ्यासाठी कोणासाठी पण नाही. ठीक आहे, लक्षात आली का मंडळी माहिती? ही जी माहिती आहे ना मंडळी 100% खरी आहे, 100% खरी आहे. मी जी माहिती आता तुम्हाला दिली आहे, सगळ्या महिलांसाठी ही योजना नाही, फक्त जे बचत गटामध्ये आहे त्यांच्यासाठी ही योजना आहे. तुमच्या जिल्ह्याचे जेव्हा पालकमंत्री जेव्हा घोषणा करतील आपोआप त्या बचत गटवाल्यांना ते माहीत होणार आहे. ठीक आहे मंडळी, ही योजना जी आहे मी आता जी माहिती दिली आहे ही ग्रामीण भागापर्यंत पोहोचली पाहिजे, त्यासाठी तुम्हीच पोहोचवू शकता. म्हणजे कसं, तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे, जे गरजू आहेत, जे कारण ग्रामीण भागामध्ये पण बचत गट आहे, ठीक आहे, त्यांच्यापर्यंत ही माहिती गेली पाहिजे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, माझ्यासाठी नको करा, ज्या महिला बचत गटामध्ये आहेत ग्रामीण भागामध्ये ज्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचत नाही त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक करा, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, गरजू महिलेपर्यंत. ठीक आहे, जे गरजू महिला आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे मंडळी, माहिती समजली? जर समजली असल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, भेटूया आपण उद्याला. नमस्कार.